मुंबईतील bhindibazar परिसरामध्ये आग लागलेली आहे. इमारतीच्या चौथ्या मजल्यावर ही आग लागली आहे. अग्निशमन दलाच्या 4 गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे. मुंबईतील bhindibazar परिसरामध्ये ही आग लागलेली आहे. इमारतीच्या चौथ्या मजल्यावर ही आग लागल्याचं कळतंय. आग नेमकी कशामुळे लागली याबाबत कोणतीही माहिती अद्याप मिळालेली नसली तरी अग्निशमन दलाच्या गाड्या ह्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे. आपण हे दृश्य बघतोय मुंबईतील bhindibazar परिसरातील आहेत. इमारतीच्या चौथ्या मजल्यावर ही आग लागलेली आहे. धुराचे लोट पसरलेले पाहायला मिळतात. आगही तितकीच पसरलेली आहे आणि या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. निखिल, मुंबईतील bhindibazar परिसरात ही आग लागलेली आहे. आगीचं नेमकं कारण समोर आलंय का?
आग लागल्याची घटना आहे ती घडलेली आहे. घटनास्थळी अग्निशमन दलाकडून मिळालेल्या माहितीनुसार इमारतीच्या चौथ्या मजल्यावरती ही जी आग आहे ती लागलेली आहे आणि अग्निशमन दलाच्या 4 गाड्या घटनास्थळी आता दाखल झालेल्या देखील आहेत आणि आगीवरती नियंत्रण मिळवण्याचं काम या ठिकाणी सुरू असून आपत्ती व्यवस्थापन आणि अग्निशमन दलाच्या सहाय्याने हे जे आगीवरती नियंत्रण मिळवण्याचं काम आता युद्धपातळीवरती सुरू आहे. यामध्ये अद्याप कोणी जखमी झाल्याची बातमी आहे ती पुढे आलेली नाही आहे, परंतु आगीचा भडका एकदम मोठ्या प्रमाणात असल्यामुळे इमारतीतील सर्व नागरिकांना आहे ते खाली करण्यात आलेलं आहे आणि आसपासच्या नागरिकांना देखील दूरवरती या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. अग्निशमन दलाकडून आगीवरती नियंत्रण मिळवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे.
निखिल, ही इमारत रहिवाशी इमारत होती की या ठिकाणी काही ऑफिसेस वगैरे होते, काही माहिती आहे का?
रहिवासी इमारत आणि ऑफिस अशा दोन्ही पद्धतीच्या या ठिकाणी आहेत त्या वास्तव्यास नागरिक होते आणि आगीचं कारण अजूनपर्यंत अस्पष्ट आहे, परंतु स्थानिक नागरिकांच्या माहितीनुसार इलेक्ट्रिक सर्किट झाल्यामुळे या ठिकाणी ही आग लागल्याची नागरिकांचं म्हणणं आहे, परंतु अजूनपर्यंत अग्निशमन दलाकडून कोणतेही वृत्त अशा प्रकारचं सांगण्यात आलेलं नाहीये, परंतु त्या ठिकाणच्या नागरिकांना आहे ते आता सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे.
नक्कीच निखिल, या आगीसंदर्भातली अशीच अपडेट तुमच्याकडून घेत राहू. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.